आज आपण उन्हात न वाळवता आवळा कँडी पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झटपट भरपूर दिवस टिकणारे आणि खायला खूप टेस्टी लागणारी आवळा कँडी बनवणार आहोत. नमस्कार, MM Patil किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आवळा कँडी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळे घेताना डाग नसलेले घ्यायचे, ताजे आवळे घ्यायचे आहेत. ते इथे आपल्याला चांगले धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे चाळणीमध्ये ठेवून मीडियम फ्लेमवरती वाफवून घ्यायचे आहेत. तर 10 ते 12 मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर 10 ते 12 मिनिटांनी आवळे छान वाफून झाले आहेत. आता हे थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर ह्याच्या पाकळ्या वेगळ्या करायच्या आहेत आणि बी सुद्धा काढून टाकायची आहे. तर इथे मी सर्व आवळ्यांच्या पाकळ्या आणि बी काढून घेतले आहेत. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आवळ्याच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आता ह्यामध्ये एक चमचाभर किसलेलं आलं घालायचं आहे. आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम बारीक पेस्ट झाली नाहीये. तर ह्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर घेतली आहे. त्यातली अर्धी साखर मी ह्यामध्ये घातली आहे आणि छान बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. ह्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. आता कढईमध्ये तयार केलेली पेस्ट घालायची आहे आणि जी राहिलेली साखर आहे ती यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा टीस्पून काळं मीठ घालायचं आहे आणि ह्याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवून मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, साखर पूर्ण विरघळून मिश्रण पातळ झालं आहे. तर ह्याला आपल्याला सतत हलवून मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तर हे बघा, थोडंसं मिश्रण कडेने सुटत चाललं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर 1.5 टेबलस्पून इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे, तर थोडंसं पाणी घातलं आहे आणि आपल्याला ही कॉर्नफ्लॉवरची पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण छान परतून घ्यायचं आहे. जेव्हा मिश्रण घट्ट व्हायला लागतं तेव्हा ते कढई सोडतं किंवा तुम्ही इथे मिश्रण थोडंसं बाजूला काढून ते थंड करून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा बनला की समजून जायचं की ते मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता 1 टीस्पून तूप घालायचं आहे, म्हणजे छान शायनिंग येईल. तर हे बघा, मिश्रण कढई सोडायला लागलं आहे. ह्याला मी आणखीन थोडंसं परतून घेते. तर मिश्रणाचा असा गोळा व्हायला पाहिजे. तर इथे मी गॅस बंद केला आहे. तर इथे आपल्याला एकदम मिश्रण घट्ट करायचं नाही आहे. आता हे गरम असताना एखाद्या बटर पेपरवरती किंवा एखाद्या ताटामध्ये तूप लावून थापून घ्यायचं आहे. इथे मी बटर पेपर घेतला आहे, ह्याला तूप लावून घेते, म्हणजे candy पटकन निघते. आता हे मिश्रण आपल्याला बटर पेपरवरती काढायचं आहे आणि थोडंसं पसरून घ्यायचं आहे. यावरती दुसरा बटर पेपर ठेवून लाटण्याने मी लाटून घेते, म्हणजे candy छान एकसारखी तयार होईल. जर candy बनत नसेल तर समजून जायचं की ते आपलं मिश्रण घट्ट झालं नाही आहे, तर त्याला पुन्हा आपण कढईमध्ये घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिश्रण घट्ट करून घ्यायचं आहे. आता मी इथे बटर पेपर काढून घेते आणि ह्याला अर्धा तास असंच ठेवायचं आहे. इथे अर्धा तास झाला आहे. आता ह्याला मी कट करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये इथे कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, खूप छान मस्त कट होतात.
आता ह्याला आपण काढून घ्यायचं आहे. तर एका ताटामध्ये मी इथे काढून घेते. तर इथे छान मस्त इथे candy तयार झाली आहे. आता मी इथे पिठी साखर घेतली आहे. या पिठी साखरमध्ये candy घोलवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व candy मी घोलवून घेते. जेव्हा आपण स्टोअर करून घेतो तेव्हा ही candy एकमेकांना चिकटत नाही, मोकळी राहते. आवळा कँडीला पिठी साखर लावून घेतली आहे. तर इथे सर्व आवळा कँडीला पिठी साखर लावून घेतली आहे. तर इथे मस्त आवळा कँडी तयार झाली आहे. मस्त दिसते आणि खूप टेस्टी लागते. ही आवळा कँडी एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायची आहे आणि भरपूर दिवस टिकते. यामध्ये ओला हात घालायचा नाही आहे. तर बघू शकता खाण्यासाठी छान मस्त टेस्टी आवळा कँडी तयार झाली आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.